महाराष्ट्र राज्यामध्ये आगामी नगर परिषद नगरपंचायत या अनुषंगाने इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात सर्वसामान्य नागरिक याने कशा पद्धतीने वर्तन करावं कशा पद्धतीने एक नियमाने त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं हो। आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा ह्याच्याबद्दल काही सूचना असतात त्यामध्ये मेनली कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हटलं तर कुठल्याही प्रकारचं नागरिकांना प्रलोभन देणे आमिष दाखवणे कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला धाकधपटशा निर्माण करणे अशा गोष्टी कुठल्याही करू नये आणि ह्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात जसे की जे काही आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत ज्यांनी इलेक्शनमध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा बॉडी ऑफेंडर्स ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो त्याचं रेकॉर्ड काढत असतो त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव तडीपारीचे जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न पंसत्तानुसार पाठवलेले आहेत तयार करून त्यांच्या अधिस निघतील त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणतो आपण नवीन बी एन एस ऍक्टनुसार एक सव्वीस एकशे कोणतीस एकशे तीस ह्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात त्यांच्याकडून आपण तहसीलदारांमार्फत किंवा मान्य एस पी साहेबांमार्फत बॉण्ड घेत असतो जेणेकरून त्यांच्यावर एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवावं जेणेकरून ही जी इलेक्शन प्रक्रिया आहे ती एकदम भयमुक्त वातावरणात पारदर्शक वातावरणात पार पाडावी कुठलेही आमिष कुठलेही धाकधपटच्या दहशत प्रलोभन ह्याच्या ह्यांना वगळून चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे निवडणूक पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासन आम्ही सज्ज आहे या अनुषंगाने आम्ही एस एस टी एफ एस टी जी पथकं आहेत फिरती पथकं स्टॅटिक पथकं ज्याच्यामध्ये आम्ही चेकिंग केलं जातं ह्याच्याही नेमणुका झालेले आहेत रात्रीचं पेट्रोलिंग आहे काही ठराविक जे ऑफेंडर्स वाटतात त्यांच्याकडे चेकिंग कोम्बिंग ऑपरेशन मार्फत त्यानंतर जे जसं जसं इलेक्शन जवळ येईल त्या अनुषंगाने एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त जो आक्रोश पोलीस स्टेशनचा आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त मागवणे आणि त्यामार्फत व्यवस्थित कायदा सु अंमलबजावणी करणे या प्रकारे आम्ही उपाययोजना राबवत आहोत कोणाला काय प्रश्न असतील मतदारांना काय आव्हान करा का का मतदारांना एकच आवाहन करू आम्ही की कुठल्याही प्रकारची अडचण असेल कुठल्याही प्रकारची तक्रार असेल काही बेकायदेशीर होते काही कोण धमकावतंय कोण भीती दाखवते किंवा काही बेकायदेशीर काही गोष्टी होत असेल तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा त्या अनुषंगाने पोलीस कारवाई करते का दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची नाव यादी तस पोलीस खात हे रेकॉर्डवर काम करत असत जे आपण म्हणू की मागच्या दहा वर्षात रेकॉर्ड तयार आहे आता आम्ही जवळपास अकुल पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही जवळपास तीनशे ते ती साडेतीनशे लोकांची नावं काढलेली आहेत ज्यांचा हा इतिहास आहे असा हे काहीतरी प्रॉब्लेम करू शकतो तर त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्यावर गुन्हे काय दाखल आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर प्रतिबंध कारवाई चालू केलेली ऑलरेडी या जो पैशाचा आहे त्यासाठी आमचे जे एस से एस टी स्टॅटिक सर्वेलन्स टीम आणि फ्लाईंग स्क्वॉड आहे त्याच्यामार्फत तर कारवाई केलीच जाते पण अचानक जर कोणाचे फोन आले तर तात्काळ त्याला रिस्पॉन्स देऊन आरोंच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक काम करत असतात निवडणुकीच्या पाच लोक की आपल्या पोलीस आपल्या पोलिसपंदामध्ये कसं कसं जेक्ष्म पोस्ट असेल किंवा नाका कुठे कुठे काय असेल नाही ते रँडम असते असं सांगू शकत नाही ज्यांना पोलीस कुमार आपली सोरू काय ते मागीत आहे अधिकारी जादा पोलीस कुमार जे आहे आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे पो आता ॲक्च्युअल ज्या पद्धतीने सगळीकडेच इलेक्शन असल्यामुळं बंदोबस्त कसा मिळतो त्या अनुषंगाने पण आमची तर मागणी जे राईट कंट्रोल टीम आहे आर सी पी एस आर पी एफ उपलब्ध असेल तर एफची मागणी आणि पोलीस मुख्यालयातून एक्स्ट्रा पोलीस मनुष्यबळ अधिकारी आणि आपण अक्रिज डिव्हिजनमध्ये नातेपुदी पोलीस स्टेशन माळशिरस पोलीस स्टेशन वेळापूर पोलीस स्टेशन उघड नगरपालिकेचे इलेक्शन नाही तर ते आपण मनुष्यबळ वापरतो निवडणूक आहे शासनाचा जे मत आपण जे म्हणू वाईन किंवा बार परमिट रूम आहेत त्या वगळून इतरांना परमिशन दिलेले आहे असं पण ते व्हेरीफाय करू आम्ही जे इतर आस्थापना आहेत त्या किती वेळा उघड्या ठेवाव्यात याच्याबद्दल एक नवीन जे आर आहे मागच्या दीड दोन महिन्यापूर्वी परमिट रूम बद्दल त्यामध्ये काही बदल नाही ते आम्ही त्यांना जे लायसनवर दिलेलं टायमिंग आहे त्यामध्ये आम्ही बंद करू सर आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत किती शस्त्र आहेत परवानगी आणि आता किती जमा झाले पाहिजे तुम्हाला ते थोड्या वेळ माहिती बघा वेळेला आता मोठमोठ्या सभा होणार तुमची परमिशन लागते पण ज्या वेळेला बैठक असतात किंवा रॅली छोट्या मोठ्या पण त्या ठिकाणी तुमचं परमिशन आम्ही काय जे तर रस्त्याला अडथळा येतो सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी कायद्याने परमिशन घ्यावी लागते आणि आम्ही आमच्याकडे बरेच परमिशन येत असतात आणि आम्ही ते देत असतो परिस्थिती पाहून किती प्रस्ताव काढून आपण आतापर्यंत तडीपारीचे नऊ प्रस्ताव गेलेले माळेसर तालुक्यात आपण आपण नगर परिषद नाही आकडा सांगते जवळपास एक सोमवारपर्यंत पंचवीसच्या आसपास गेले होते कोंबिंग मध्ये आम्ही ऍक्च्युली तीन दिवस कोंबिंग ऑपरेशन राबवले पी आय उबाळे आणि त्यांचे प्लस बी पण त्यांच्या सोबत होती आणि आता इथून पुढे इलेक्शन पार पडेपर्यंत हे अचानक पण आहे कुठं नाकाबंदी होईल कुठं कुम्बिंग होईल सज्जच होईल जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे कारवाई होईल ते आतापर्यंत केल्यात काय कारवाई करण्यात आली काय साठा जप्त करण्यात आला किंवा पुन्हा कारवाई करण्यात आली आतापर्यंत आपण जर हे म्हणतं तर ह्याच्यामध्ये जवळपास एकूण नऊ केसेस केलेले आहेत आपण अवैध व्यवसाय विरुद्ध आणि सगळं आपल्याला जे चोरीच्या गुन्हा आहेत दोन आरोपी मिळून आले त्यामध्ये जवळपास ते दोन्ही आपण हे केलेले आहेत आणि त्यामध्ये आपले पाच गुन्हे चोरीचे उघड केले ह्याच्यातून एक आपण एक संदेश द्यायला प्रयत्न करतो की बाबा आमचा मेन टार्गेट त्यावेळेस काय अवैध शस्त्र वगैरे कोण बाळगतंय का किंवा अवैधरित्या कोण कॅश बाळगतंय ह्याच्या अनुषंगाने आम्ही ते कमी होतो पण त्यात आम्हाला ह्या पद्धतीची आमची कारवाई झाली नव अवैध व्यवसायावर कारवाई झाल्या आणि पाच चोरीचे गुन्हे उघडकीस येतील असे दोन दो आरोपी आम्हाला मिळून आले सर वाहनाला ज्या आता चित्र मिळतील जे दिले तर ते वाहनाला झेंडे लावतील किंवा ते चित्र त्यासाठी काय प्रोसेस राहील जेव्हा त्याला असेल ना तुमचं वाहनाला चित्र आता ते ज्या ते स्पष्ट होईल चित्र त्याबाबत त्याबाबत गाईडलाईन्स येतील त्याप्रमाणे कारवाई होईल हा तुलूज मध्ये संवेदनशील आणि अति संवेदनशील असे किती भूत आहेत आणि त्याच्यावर आपली व्यवस्था सुरक्षा व्यवस्था कशी असणार आता हे जे आहे संवेदनशील अतिसंवेदनशील असं जर म्हटलं तर तो क्रायटेरिया वरून येतो आपण आपल्या इकडून पाठवतो आपण तसं तर काय संवेदनशील आपण एक ते फायनली आहे ना वरतूनच सँक्शन होतं त्यांच्या क्रायटेरियामध्ये मध्ये बसल्यानंतर आणि संवेदनशील अतिसंवेदनशील इलेक्शन कमिशन कडून गाईडलाइन्स येतात की आता विधानसभा लोकसभेत जनरली पॅरामिलिटरीचं एक सेक्शन लावा अशा पद्धतीने तर तुला स्थानिक स्वराज्य संस्थेला ज्या पद्धतीने गाईडलाइन्स येतील त्या पद्धतीने त्याला आपण म्हणतो इलेक्शन कमिशन कडून स्केल काय प्राप्त झाले एका बुद्धवर किती लोक लावत संवेदनशीलला किती संवेदनशील किती जे काही स्केल असेल इलेक्शन कमिशन कडून त्या पद्धतीनेच लावून काय रूट मार्च काढणार मतदारांना मुक्तपणे भीतीयुक्त मतदान करण्यासाठी आपल्या प्रशासनामार्फत काय आव्हान असणार आहे पोलीस प्रशासनामार्फत एकच आव्हान आहे ज्या आचारसंहितेचा मुख्य उद्देश जो आहे की कुठल्याही आमिषाला बळी न पडता कुठल्याही दहशतीमध्ये न वावरता किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता तुम्ही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा आणि त्यामध्ये त्यांना जे त्यांच्या मनात जे असेल त्याप्रमाणे त्यांनी लोकांना निवडून द्यावं तर पोलीस प्रशासनामार्फत हेच आव्हान आहे की जर